अगो बाई हे गेली का आता काय करावं घरीच मोबाईल ठेवून गेलत आता काय खरं नाही हे जाऊ फोन बिन आला कामाच काय असेल काय मोबाईल काय लक्षात राहत नाही आता मलाच काय तर करावं लागेल बघते जवळच कुठंत्र असत्या ना जाऊन जरा देऊनच येते परत माया नावाने खडे फुडतील राम राम कामाला नाही गेले का आज शनिवारी तुमचं फर आहे भाऊ सुट्टी हा ना बर आहे चल भाऊ मला उशीर होईल कामाला मालक बोलून जाऊ काय मोठ एवढे तुम्ही येता का कामाला मग हा विचारतो मग आजच्याला मग हो शंभाऊजी बोला ना होईने मॅ नॉर्मरल बघितलं का हा आता तर गेला एवढंच पाच मिनिटं झाले अरे देवा काय झालं गावभर फिरावं लागतंय डबा काय आव नाही मोबाईल विसरून गेलात आता त्यांचं काय काम धंद्याचे फोन आले केले कस त्यातलं काय कळत पण नाही हा कुठं काय कलेक्टर फोन यायचे त्याला दे घरी चढ संधी घरी येणार मग काय कलेक्टरलाच फोन येते तू आरवायला फोन येत नाही एवढे महत्वाचे नसते तु असं मला मला सांगा फक्त माझा नवरा कोणत्या साईडला गेलाय इकडे गेलाय हा का हा काहीतरीच बाया विचार आले की का कलेक्टरचा फोन बघा आता नुसती करते ना कदा नाव ठेवत असत बया आणि ह्यांना कोणाचे मेसेज याय लागले अर देवा ह्याला पासवर्ड आहे आता मला तर पासवर्ड माहिती नाही अयो काय आलंय मेसेज गुड मॉर्निंग अयो लवच चिन्ह अगा गा तर मेसेज आता हे माधुरी कोण आमच्या तर घरात कोण माधुरी नावाच नाही बी अगं बया मजी ह्यांचं काहीतरी काळ बिर चालू आहे तर बाहेर हा तरीच म्हणलं माझ्याशी बोलताना लगेच फोन ठेव फोन ठेव मी मेसेज केला तर लगेच ते कसे करतात नाही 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 काय ना काय तर ह्यांचं झंगाट चालूच आहे एक काम अयो पण विचारू कोणाला हा श्याम भाऊजी आहेत ना श्याम भाऊजीला सगळे सगळ्या कुठाने माहीत असतील मित्र आहेत ना त्यांनाच विचारते श्याम भाऊजी ह्याच पासवर्ड आहे का तुम्हाला काय करायचं काय करायचंय दोन पावले गेले नाहीत चालू असते चाल कंपनीचे त्याला काय एवढे विचार करायचा कंपनीचे नाही मग मा? कोण तर माधुरी नावाचे पूर्गे गुड मॉर्निंग टाकले बदामाच चिन्ह टाकलंय काय सांगता मग बघू का बघा अयो म्हणला नाही जे आल्या मला सगळं माहिती तुम्हाला कसं माहिती नाही नाही हो खरच माहित नाही वहिनी मला काही पासवर्ड उघडा मला लय टेन्शन आले काय करावं काय नाही बघा ना ते पासवर्ड काय उघड ना अहो मला नाही माहिती मला त्यांनी नाही सांगितलं म्हणजे पासवर्ड तुम्हाला माहित नाही नाही माहिती मला अशी कशी बायको तुम्ही त्याची नवऱ्याच्या प्रत्येक गोष्ट बायकोला माहित असली पाहिजे तुम्हाला सांगतो सुरेखायला माहिती सगळं माहिती पासवर्ड फिसवर्ड सगळे तुमचं म्हणणं बरोबर आहे त्यांनी मला म्हणले की तुला कशाला पासवर्ड आणि बिसवर्ड पाहिजे तेव्हा मोबाईल बघायचा तेव्हा मला सांग मी खोलून देतो नक्कीच काहीतरी घोटाळा दिसतो राहिनी मी प्रयत्न करतो बरं का करा पटापट एक पटा। तर कोणची माझी असं पाहिलंय का असं काय करतो असं पॅटर्न काही टाकतो का हो मी मोबाईलच घेतलाय आज हातामध्ये ती पण राहिला म्हणून म्हणून तर कळलं की यांचे बाहेर काय धंदे चालू आहेत नाही तर कळलं पण नसतं मला कधी होय एक मिनिट मी पाहतो बरं का काय टेन्शन आले गे भाई लोकाला जर कळलं तर तोंडात शेण घालतेल भाई कुठली माधुरी आणली काय माहिती आता अवकारा की पटापटा हि तर माझ्या पोटात गोळा यायला काय नाही तरीच म्हणलं हे माणूस कसा काय एवढा मला बोलतोय मी पाच वेळा करून पाहिलं बर का ते काय उघड लॉक झालं आता, आता परत ये ना पाच मिनिटांनी परत ट्राय करावं लागेल मला नाही वाटत ते आपल्याला माहित असल्या शिव उघडन म्हणून पॅटर्न आता कसं करावं तुम्ही लक्ष द्यायचं ना वहिनी काय राह असं असतं कुड हा परत मेसेज पडते तिचे पा बर काय ते हा ना आपल्याला आज जाऊन काय खाल्लं का नाही अयो बघा बायकोला जेवढी काळजी तेवढी जाऊ दे बाई मग आता काम टेन्शन नाही घेऊ आता आलो बघा त्याच्याकडे जाऊ दे आता तुम्हाला काय माहिती नाही ना होय मला माहित असत मी लगेच सांगितलं असतं तुम्हाला बर बघते मी आणि काळजी घ्या आता काळजीच घ्यायची वेळ आली कुठ आईला आल्या कुठं गणगण करत चालली तुझा मोडला पण माझ्या हाडाला किती जोरात लागलं ते जाऊ दे भाई मागे लपडी येत का जाऊ द्या तुमच्या कुठं लागू लाग बाई काय झालं ते तर सांग मग मला माझा नवरा काय केला त्यांनी मोबाईल विसरून कामाला मला घ्यायला मग गेन संध्याकाळी उलट तुला तोपर्यंत पर्यंत आई बाप्पाला कोणाला फोन करता येईल ना एवढा काय लोड घेती करता येईल ना नवीनच काहीतरी लपड करून ठेवलं नवऱ्यानं हे बघा ह्याचं पासवर्ड बिसवर्ड माहित असं तर द्या खोलून वाचा तुम्ही बघा तिथं काय काय लिहिलंय ती आता बाई तुझा नवरा तुझ्या नवऱ्याचा ता मोबाईल त्याचा पासवर्ड मला कसा माहीत राहीन मला एक सांग तुझ्या नवऱ्याचा मोबाईल आणि तुला पासवर्ड कसा माहीत नाही अगं कोणत्या पण बायकोला नवऱ्याच्या मोबाईल मध्ये काय काय किडे असतात नाही हे माहीत पाहिजे पासवर्ड सगळ्यात माहिती मला तर माहिती नवऱ्याचा पासवर्ड सुद्धा माहिती तुला माहिती का ते जर आलं ना मोबाईल असे माध्यम बघ बई तुला काय बघायचं विश्वास म्हणतात सांगू का हे ना चांगले नाहीचे म्हणून त्यांच्या मोबाईलचा पासवर्ड तुला माहित नसणार आहे अहो तुम्हाला काय सांगू ह्याच्यावरती कोणतं माधुरी नावाच्या बाईचा मेसेज आलाय बघा की गुड मॉर्निंग लवच चिन्ह हा ना हे बघ ना कसलं पाठवले बाई पाठवले ते मला बघायचं पण मला पासवर्डच माहिती नाही मला वाटलं तुम्हाला माहिती असेल आता मला कसं माहिती राहील त्यांचा पासवर्ड बाई बघ भाई जालू भाऊजींचं काही सांगताच नाही काय करते जरा लक्ष ठेवत जाय नवऱ्यावर कोण सांग नवरा मुंबईला काम आला होता तिकडे कोणासोबत लफडू काय होतं एखादी हिरोईन बिरोईन भेटली माधुरी काश्याची त्यांना हिरोईन भाऊ दे ती तर मीच लग्न करता करता ना की न आणली होती त्यांना हिरोईन भाऊद्या असं म्हण नको चांगल्या चांगल्या ठिकाणी अशा त्यांना लय हे का विचारपूस राहत असन बसल मला नाही वाटत मला नवरा असं काय तू सांगतस सकाळी मॅसेज कस काय आला माधुरीचा तू कोणाला मेसेज करू शकते का कारण तुला माहिती पटणार नाही पटू शकत ना म्हणून बघ बाई लक्ष ठेव मला लय घरी जाऊ पण पण विचारलं त्यांना पासवर्ड माहिती नाही मला वाटलं तुम्हाला माहित असून तुम्ही दोघं जवळच आहे त्यांच्या अगं बोलते कधीच पासवर्ड सांगत नाही पहिली गोष्ट मला कधी मोबाईल दाखवत नाही कधी पाहते मोबाईल मध्ये चॅटिंग करत बसता कोणासोबत तरी तुमच्या इथं आल्यावर हा तू फोनवर मी बोलता एक एक तास आणि मला म्हणते हात सुद्धा लावत नाही अयो जाऊ दे का मी बघ बर का कोणाला म्हणू नको अजून कशाला बाया कोणाला म्हणू तर आब्रू गेल्या झाले बघ ते आता कुठं पास आहे त्यांना शोधते चल गये रुपे आब्रूच खोबर आहे तुझ्या हो हो दे भाऊजी काय तुम्हाला मोबाईल मधलं नाही कळत मी ऐकले तळत आजच्या तळत नाही तेवढं मला तळतय डीडी म्हणते मला डीडी डिटेक्टिव्ह डिदंबर भय आहे का की काय ह्या मोबाईलला ना पासवर्ड आहे थोडा पासवर्ड द्या ना माझा काढून कोणाचा आहे कोणाच आहे म्हणजे मानावळाचा फोन आहे दुसरं कोणाचा कशाला असून थोडं जण पासवर्ड करून मला पण पासवर्ड माहित नाही सुगंधताईला विचारलं शामभाऊजीला विचारलं कुणालाच पासवर्ड माहिती नाही मग परत डोक्यात आलं माझ्या की तुम्ही लय हुशार आहे म्हणून तुमच्याकडे आले मी वय नाही याचा पासवर्ड आहे ना मला पण माहित नाही पण आयडिया आहे काय आयडिया आहे थांबा दोन मिनिटं इधर थांब. ऑ कुठला? ओ देखो भाऊजी अरे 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 पारे हेनी वे लावलं तुला थड जित तू जाती तिथ ही पणवते हाईस तुजा माग. गेली शंभऊजी कढ नाही दिले त्यांनी पण. सुगंधा ताई कढ गेली त्यांच्या कढ पण नाही. चल आपलं गपगुणाने निघा. नी, ओ वयनी आ थांब आलय. आलो आल भाई माणूस. पुढे गेल तर लगेच पळत पळत. दमच नाही भो 2 मिनिट पावडर आणायला गेला होतो. आता पावडर कशाला? आव टेटनी दे. डिसेंबर दे डेट्यो दे नाही म्हणत मला थोबाडाला पावडर लावा मोबाईलला काय पावडर लावताय तो आधीच काळ आहे ते नाही गोरा व्हायचा ते गोरा होत असता का <स्तितित> <coughs> ओ दिघू भाऊजी काय लावलंय मी थोबाडाला फास्ट पाच पावडर घरात लावून आली तुम्ही कशाला अजून लावताय होई नाही थांबा काय होत का नाही भाऊजी दिघू भाऊजी काय त्यात बघताय होतय का नाही वहिनी याच्यात तुम्ही आयता तृती वर्तुळ बिलजणी बेरीज वाजाबाची आता जणी त्याचे ताडले तो तुम्ही फिरवले होते एवढे बोट ते भाऊजीने करून दिलं होत ते म्हणले होते पासवर्ड खोलून देतो शक्य नाही राह नाही होणार आता कसं काय नाही होणार तुम्ही तुम्हाला म्हणून अहो डिटेक्टिव्ह हाय जर तुम्हाला पहिला चळवलं होतं ना तवा तर घेऊन आले असते ना मोबाईल असा यू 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 ओपन करून दिला असता आपण मोबाईल पण आता शेत्य नाही राहूल मग आता ह्याला काय करू मी तर आयडिया आहे ना काय सेट मारू ना म्हणजे अ मला काय मार खाऊ घालायचे काय नवऱ्याला कळलं मला कुत्र्याचं ऐकत हानी माहिती का तो नाही नाही ना, ना, तसलं काय नाही दुसरा काय उपाय असेल तर सांगा मला नाही म्हण नाही होणार अरे देवा आता कुणाला मदत मागू जिथं जाईल तिथं माया माग दलिंद्रीच आहे बाबा मोबाईलचा मालक एवढे मोबाईलचा मालक मग तुम्हालाच माहिती की ते कामाला गेले तुम्हाला माहिती का कुठं कामाला गेले मला माहिती नाही मिसगाव पर शोधते त्यांना अरे नाही म्हणे सांगा की माया नवरा तरी कुठे आहे निदान तिथं जाऊन तरी विचारून येईन मी त्या दत्त भाऊच्या तरी का मला आज बर मला सांगा ती माधुरी माहितीये का तुम्हाला तुम्ही माधुरी तुम्ही पुरदी विरदी पाहिली तर मला सांगा ना येतात देवपुटी असे स्थळ पाहत नाही मला तरी तुम्ही तरी जमून द्या ना मग साधा ना कदा कसा लागणार हाप आपल्याला माणूस आहे गो हा गुडघ्याला वाशिंग साधा ना बांधूनच फिरत असते काय मी तुमच्या माधुरीच नाही म्हणत तर हे कुठं झालेले माधुरी तिचा इचरत होते काही पळ तिकड माझे मी बघते काय करायचं चला ना पटा पटा तुम्ही पण लागले लगे बारक्याला अकरा कशाला आली इकडे काम कशाला हो। आले म्हणजे तुम्ही केलेले कुठं निस्तरायला आले काय कुठने झाले काय कुटाने झाले मला मोबाईलचा पासवर्ड खोलून द्यावानी तोंडाच्या काल आणले रे माय बाईक इकडं त्यांना काय चुकी असं मी खालच्या राहणार आले म्हणून नाही त्यांनी नाही सांगितलं मी त्यांना फक्त सोबत घेऊन आले मला भ्याव वाटत इकडं इकडं भ्या वाटतय तुला ते सोडा त्या विषय ना का दुसरा करू मला पासवर्ड सांगा तुला काय करायचं माझ्या पासवर्ड च काय करायचं आणि इकडं मोबाईल मोबाईल तर इकडं सगळ्या बायकांना सगळ्या नवऱ्यांचे पासवर्ड माहित असतात फक्त मलाच पासवर्ड माहित नाही मी तुमच्यावर त्या विश्वास ठेवला निघाला असं माहित असतंय म्हणून लय असे रे सांगितलं कशाला काशाला मुडी तो माझा कशाला काय सांगितलं तुम्ही पासवर्ड सांगणार आहे का नाही ती सांगा सगळ्यांच्या बायकांना त्यांच्या नवऱ्याचे पासवर्ड माहित असतात मोबाईल चे मलाच माहिती नाही मला काय माहिती नाही पासवर्ड पटकन मला सांगा डोक्या बी केव पडली काय काय रे तू घरी आल्यावर साईन ला नसतो तुला मी पासवर्ड इथ पर्यंत द्यायची काय गरज होती काय गरज होती म्हणजे मला ते सांगा मला पहिला पासवर्ड सांगा मोबाईलचा अरे रे रे दे देवा देवा त्याच्यामुळे तर माझ्या मोबाईल माझ्या खिच्यातून काढून ठेवला काय ना लपून तुला सवय असेल मोबाईल कायम काढी ती तू ओ मोबाईल तुमचा घरी विसरला म्हणून मी ते देण्यासाठी गावभर फिरत होते माहितीये का हा इथं रुपया सुद्धा इसरत नाही मी माझ्या खिशातला मोबाईल इसरण काय एवढा मोठा नाही नाही तुला काहीतरी माहिती करायचं का असेल त्याच्यामुळे ठेवला करायचं का असेल मी कशाला तुमच्या मोबाईल किशात ना काढून काय ठेवून एवढं राहिलं म्हणून आले होते द्यायला काय कुटाने माहिती का तुम्हाला काय कुटाने जाले? ती माधुरी कोण आहे कोण कौन? कोण आहे कोण माधुरी लगेच बसल्या बसल्या बसले बघू आंबडेवाणी करतो माझ्या संसाराला आग लागली तुमचं काय मधी थांबा गप बसा ना माधुरी कोण आहे हा तिज काहीतरी गुड मॉर्निंग मेसेज दिलाच मेसेज करती तिनं हा कोण माधुरी बघा की मला फक्त एक पासवर्ड माहिती नाही ना अक्क वाचून काढलं असत येस येस मी येस येस ने बी टाकलं आय लव यू कोणी आहे हा येस येस कोण आहे तुला काय करायची का फुटाणी वाणी बोलत फाड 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 मी नाही सांगणार तुला हा बरोबर आहे सुगंध ताई म्हणत होत्या तेच खरंय की त्यांच्या नवऱ्याचा पासवर्ड त्यांना माहित आहे कारण की त्यांच्या दोघांमध्ये तेवढं प्रेम आहे तेवढा विश्वास आहे तुमचं माझ्यावर प्रेमच नाही तुमचा विश्वास पण नाही माझ्यावर बरोबर आहे देखू भाऊजी सुगंध ताई म्हणतात ते खरंय तुम हा तुमचं बाहेर कुठं तर लपडीत चालू असेल मला आश असं वाटतंय कोण असं काय कारण आहे तू <laughs> बघा दे गुबाऊजी यांचं गरज लपड आहे म्हणजे मला सुगंध ताई श्यामराव जे सांगत होते ना सगळं करत होत कोण श्यामरावनी सुगंध काय सांगितलं तुला ये सांगितलं की तुमचं माझ्यावरती प्रेम नाही तुमचं जर आधीच माझ्यावर प्रेम नव्हतं तर कशाला लग्न करायचं मी बी बघितलं असताना दुसरा त्यानं मला जीव लावला असता मी गोवी गोवंदन संसार केला असता नका नको टिटवी आणि तसं काय नाही माय लपड बिपड तुला कोण म्हणलंय लपडा नाही म्हणून तर तुम्ही लपडा आहे म्हणूनच तुम्ही सांगताय तसं सा। पासवर्ड सांगत नाही परत मायकडून लपवून ठेवता त्या दिवशी पण मुरी पशी तुम्ही गेला बोलत होता मी आली की लगे तुम्ही मोबाईल कट केला ठेवला त्या दिवशी झोपल्यावर पण तुम्ही काय केलं मला पाणी आण म्हणला पाणी तर चॅटिंग करत होता तुम्ही मी बघितलं होतं पण म्हटलं जाऊ दे नवरा असं काय नाही पण पक्का लपडे बाजू माणूस देऊ अरे केव्हा तोंडा चेर मी लाईक मारतो मला लिहता तरी येते का टॅप टॅप लिहित होता तुला माहित नाही काय मला लिहित येत नाही म्हणून मग घ्या पासवर्ड सांगा मला मला क्लिअरच करायचं की तुमचं लपड आहे का नाही कोणाचा आणि मोबाईल मी नाही सांगणार तुला पासवर्ड लवकर मोबाईल द्या द्या पटकन मोबाईल नाही तर मी ना घर सोडून निघून जाईन मला संसाराच नको असल्या माणसाबरोबर बरोबर जा दरवेळेस मला अशी धमकी दी तुला काय करायची का रे माझ्या मोबाईलच त्याला काय होऊ शकत तुमच्यामुळे सगळ्या संसाराचं वाटवा झालं त्याला काय बोलता आता एक मिनिट सुद्धा मी घरात राहत नसते तुम्ही मला पासवर्ड नाही सांगितलं म्हणजे तुमचं लपड आहे आता माझ्या दाराला सुद्धा यायचं नाही तुम्ही चालली मी तुझ्या मुळ झालं नाही देशभरात शिकवणार शिवरायांचा इतिहास अय श्याम्या तुला दुकानात बसले बसले हेच उद्या खेळ का रे पेपर वाचतोय मी काय करू करून मग आता काय पेपर वाचतोय मायकूला काय सांगितलं रे तु बायकूला मग मग फोगून दिला मोबाईल मध्ये हा सण तर सण पासपोर्टच असते नवऱ्याच्या मोबाईल लान अय भाऊ मी काहीच नाही बोललो ती म्हणली खोलून ती पासपोर्ट मी म्हणलं मला काही माहित नाही भाऊ पासपोर्ट मी आपला ट्राय केला इकुन तिकून काही उघडलं नाही मी ती गेली हा मी आज राहतोय तुझ्या संघ मला माहित नाही तू कशा चालीच आहेस अरे भाऊ तीच म्हणली कोणी कोण माधुरी का काय तिचा मेसेज येतो गुड मॉर्निंग आणि हार्ट पाठल म्हटलं मला नाही माहिती कोणी मला काय बोललं नाही म्हणलं एक टक्कटच कुठं नाही करतो उलट असं म्हणलं माहिती असं मी फुगून दिलं चांगलं तान तांग करीत आरती कामात जातोय माणूस तुला नाही पासणार असं काही कोणी माधुरी काय काही का म्हणू माधुरी कोणी हाट पाठवला होता म्हणून म्हणलं बाकी काही नाही तुला काय करायची का आश आहे ना ढवळवळी करीत नको जाऊ या खांद्याच्या प्रपांच का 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 मी काय केलंय मला काय करायचंय ढवळवळी करून तूच काय कुठं ढवळी तू काय माहितीये मग माझ्या बायकोला काय आलं काय मग चिडून दिलं रे तू अरे चिडलं बाबा मी तिला म्हटलं मला नाही माहिती पासवर्ड बी माहिती नवऱ्याला विचार म्हणलं आले संध्याकाळी मी काय देऊ खुलाना पासवर्ड आणि बातचीत बसू काय मला कळू दी रे तो चिडीलय म्हणून मग बघ तुला मिरची वाणी कुठे तो नाही नाई भाऊ आय रे नुसता उद्योग भो कुठं काय डोक्याला भाई काय आली काय ती बाईद अहि शोकानदा इकडे ओ एवढं काय कुत्र्याने धाव लागले काय झालं हा कुत्र्या आणि धावलो आता तुझ धावलेला दिसलं मा बायकुल काय बघून दिलं रे काय बघून दिल मी काय बघून दिलं म्हणजे काय सांगत तिथं जालो भाऊजी तुला पासपोर्ट सांगत नाही काय ना चाची करत पासवर्ड असतो तो हा तेच ते हा ती चालली माय घर सोडून तिला सांग समजून नाही तर लय वाईट होईल बरं का तुला मी मा डोकं जर फिरलं नाही एखाद्याच वाढणार नाही मी गावात ओ चालू भाऊजी मीच नाही सांगितलं एकटी त्या श्यामरावने मग काहीतरी सांगितलं तिला त्याच्यामुळे मग फुगली असं ती नाही तर फुगलं शेवट सर येतं तरी काय चल ना बाबा आम्हा प्रपांच वाट व्हायला लागले तिला सांग ना समजून चार शब्द सांग ना सांग ना सुगंध त्या श्यामेला घेतो बोलून हा काय नवरा बायकू तुम्ही पारे पारे काय झालं तुम्हाला काय झालं बाहेर काय नसते मी बाहेर मी आता जाणार मी मा इतर राहतच नसते मला नांदायच नाही मी आता घर सोडून जात असते बघितली घरामध्ये बसून कशी घर सोडून जाणार बरं डोक्याव बिक्या पडले काय घरातून काय खिडकीतून उडून जाणार आहे का काय तुला जाण्यासाठी बाहेर यावं लागेल तुमचं तोंड पण नाही बघायचं मी इथूनच निघून जाणार आहे टोपीने झाकेलो बाबा बघू नका पण बाहेर ते काय झालं वरडायला काय झालं म्हणजे हे दोघ आणले यांना विचार काय झाले हा मांजराला साक्षी पुरावे ते असत ना ते आणलं वाटतं मग कोण मांजर साक्ष काय चाललंय तुझं अ मग चाल मी निघून आले तुम्हाला घेऊन लगेच घेऊन बिऊन आलो तू चाललीस रुसून आणि ते मोबाईलचं काय झालंय ना हे तू म्हणली ना यांनी सांगितलंय तुला मग सांगितलंय खरंच आहे तुमचा विश्वासच नाही सुद्धा तुमच्या नवऱ्याचं पासवर्ड तुम्हाला का नाही माहिती आहे बायकोला माहितीये का नाही नाही मग बरोबर आहे त्यांचं त्यांच्या नवऱ्यावर बायकोवर प्रेम आहे तुमचं प्रेमच नाही तुमचा विश्वासच नाही सगळ्यात महत्वाचा विश्वास विश्वास पाहिजे माणसाचा अरे आहे माझा विश्वास मग पासवर्ड का नाही सांगितला अरे नवीन टाकलाय काल त्या पोराखून टाकून घेतला मी लगेच सांगू का तिला सा, मला काय माहितीला असं मनात भूतभरण म्हणून भूत नावा लपड्याची येतात ना मेसेज म्हणूनच तुम्ही पासपोर्ट सांगत नाही मला बघितलं श्याम्या तुम्ही सांगितलं ना लपड्याच्या पासपोर्ट तिला अरे नाही रे बाबा आम्ही काय सांगितलं तिने नाव वाचलं मी म्हटलं शाम भाऊजी त्याच्यावर आलो होत का नाही काय नाव आलतो सांग काय नाव आलतो माधुरी गुड मॉर्निंग मेसेज आलता लव चिन्ह ती बदमपा टाकलं होतं मग मी वाचले नाही माझं तसं काय नाहीये बाबा आयला सांग राह सांग नाही तू समजून समजून बिमजून नाही मला राहतच नाही मी थांब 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 कुठं चालली कुठं चालली सांगा अगं तसलं काही नाहीये माधुरी ना माधुरी दीक्षित माधुरी दीक्षित मग तिचा मेसेज होता देऊ काही सांगताय ती आणखी निघून जाईन त्यांचा उघड्यावर पडायन हे बघ तुला वाटत उद्योग किती साधे बोळे तुला माहिती का तू एवढे दिवस नव्हती ना त्यांनी कधी गावातल्या कोणत्या बाईकडे नजर उचलून नाही वाईट नजरेने बघितलं नाही खरंच ते कोणाला मेसेज करतील का अगं म्हणजे खरंच माधुरी दीक्षितचा मेसेज होता तो यांनी ना त्या पेजला फॉलो आहे आता फॉलो केलं असतं ते मेसेज टाकला की याला नोटिफिकेशन पडत तिकडं जगालाच पडत आणि काय खरं माधुरी दीक्षित असं का खोट पेज आपल्याला काय असा विषय मेसेज खराच होता फक्त ते नोटिफिकेशन होत अगं ते असे काय आपण प्रत्येकाला मॅसेज केलं मॅसेज येतात असं नाही ते त्यांचं पेज असं असतं ना सेलिब्रिटी असल्यामुळं त्यांना एखादा मेसेज जरी केला त्यांनी एखादा जर केला तो सगळ्यांना जातो आपो ते बघितलं का मकर काय बी संशय आणती डोक्यात मग तुम्ही मग मला का नाही सांगितलं असं असतंय म्हणून हा तू माग का नाही सांगितलं यांनी काय सांगितलं लाल घाकरे म्हणला अगं मी काही नाही म्हणाल मी माझ्या नवऱ्याबद्दल सांगितलं नाही बाई तसं काही न तू कुठे मला म्हटले माधुरी दीक्षित मॅसेज होता फक्त माधुरी मला बी असंच म्हणली माधुरी माधुरी मग आपल्याला काय कळ आता मा कळलं आम्हाला सगळं खोळंबा केला राह का आम्हाला चांगला गेलो तो आज भरला असता दिवस नाही भरून दिला तिथं आली तान करीत मला जर पासवर्ड सांगितलं असतं तेवढं कुठं ना झाला असता का मी सगळं नीट वाचलं असतं ना म्हणून बायकोला नवऱ्याचा पासवर्ड आणि नवऱ्याला बायकोचा पासवर्ड माहितच पाहिजे हा करतो माहित बाबा मोबाईल ते मालक वाट बघत असेल बघा खरं बोललं की कसं खरं नाही तू पण घे कोणत्या गोष्टीची चौकशी केल्याशिवाय नको बोलत जाऊ मी पण चालले घरी मला बाहेर काम आहे जरा येऊ का होईन मग या आणि त्यांच्यावर आजारा लक्ष ठेवा मला जर डाऊटच येतो कधी कधी मग टेन्शन जाऊ चांगलं बरं झालं भाऊ श्यामी पुढे गेलो मा डोक्यात आलं हिला लगेच पासपोर्ट सांगतो भाऊ बस चाल दिवस मोबाईल देऊन टाक पासपोर्ट एक दोन तीन चार बरं माझी जन्म तारीखवाक्या पडले का काय मग काय लोकांची का काय मी ठीक आहे बघ व्हिडिओ दिवसभर काय एवढा चावडाचा फोटो एक जोडीचा हे नको लाळगाळ लीक जावा काम लीक काम याला पाठवू दे तुला मोकर चहा पाणी करायला लावी चल तेवढं भ्याय बरं झालं लवकर हाकल <laughs> आता जावा लवकर काम करा तू बघू एक मिनिट त्याच एक मेसेज पाहिला झाला आता मला काय कुठं मेसेज काय काहीतरी जातो का त्या हा ते येस येस कोणी येस येस कोणी माधुरी कोण येस येस कोण काय लावलं नाटक कोणी yes, yes. लवकर सांगा मला त्या लवकर सांगून जबर का गा। जा सांग। लाल गाजल्या नाही तर लव वाईट वेन तुला ना उचल उचलू आपटीन सांग तिला मोबाईल मधला मेसेज काय सांगणार तुझ्या मोबाईल मधला मेसेज मीच केला हे कोण सांगणार कोण सांगणार म्हणजे मी कोण सांगणार मला वाचता येत नाही तूच सांग मी तेच म्हणतोय मीच केलं हे कोण सांगणार बघितलं का आता मला मी केलंय मीच केलंय हे कोण सांगणार ना श्यामराव सदा फुले बघितलं का प्रपंच मोडायचं काम करतोय आपलं जोडायचं नाही चांगला प्रपंच चाललं नाही देखणार नाही झालं ही आय दुकानवर तन पण तन पण केलं म्हणलं छान भानगड तरी काय आता तो पासवर्ड मला मलाही माहिती होता मी आपलं नाटक केलं खोटं करत म्हणलं उघडत नाही मी वाचून घेतलं म्हणलं काय नोटिफिकेशन म्हटलं जाऊ द्या काय हरकत नाही बरोबर आहे की नाही आणि थोड्या मी टाकून दिलं आईला मजा घेत आमच्या संसाराची इथं आमचा संसार तुटला असता जोडा ना मग आता फेविकॉल टाकून जाऊ द्या आता मी आता गोविंद आता हा मी सांगत वहिनीला फोन करून आता सगळे कारण एवढं आय मी येऊ का बघ या डोक्याला उत्तर पाठायचे काय पण तुम्हीच बघा तुमची जाऊ पाणी आण मला कामाला जायचंय पाणी आण म्हणे